इयत्ता दहावी विषय भूगोल प्रथम घटक चाचणी उत्तरासह गुण वीस वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम घटक चाचणी इयत्ता दहावी विषय भूगोल गुण वीस वेळ एक तास. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वाक्य पुन्हा लिहा. एक, दिशा ठरवण्यासाठी डॅश डॅश उपयुक्त ठरते. योग्य उत्तर आहे क होकायंत्र. प्रश्न क्रमांक दोन, दक्षिण अमेरिका खंडातील डॅश डॅश हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. योग्य उत्तर आहे क चिली इक्वेडोर. प्रश्न क्रमांक तीन, राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला डॅश डॅश म्हणतात. योग्य उत्तर आहे क थरचे वाळवंट. प्रश्न क्रमांक एक आ, वेगळा घटक ओळखा. एक, क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश. वेगळा घटक आहे क मनोरंजन. क मनोरंजन हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारताशेजारील देश. योग्य उत्तर आहे ड सुरिनाम. म्हणजेच ड सुरिनाम हा वेगळा घटक आहे. वेगळा घटक ओळखा. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील पठारी प्रदेश असणारी राज्य. योग्य उत्तर आहे ड हिमाचल प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटक हे पठारी प्रदेश आहेत, परंतु हिमाचल प्रदेश हा पठारी प्रदेश नाही, म्हणून वेगळा घटक आहे ड हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही चार, गुण चार. प्रश्न क्रमांक एक, भारत देश कोणत्या गोलार्धात आहे? योग्य उत्तर आहे भारत देश उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. प्रश्न क्रमांक दोन, ब्राझील देशाचे नाव कोणत्या वृक्षाच्या नावावरून पडले? उत्तर, ब्राझील देशाचे नाव पाऊ ब्रासील या वृक्षाच्या नावावरून पडले. प्रश्न क्रमांक तीन, लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे लोकसंख्येच्या बाबतीत ब्राझीलचा जगात पाचवा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक चार, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? उत्तर आहे सुंदरबन हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पाच, क्षेत्रभेटीसाठी लागणाऱ्या कोणत्याही दोन साहित्यांची नावे लिहा. उत्तर, मोजपट्टी, दुर्बीण, होकायंत्र, नकाशा इत्यादी साहित्य क्षेत्रभेटीसाठी उपयुक्त असतात. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वाक्यात उत्तर लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक तीन, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही दोन, गुण सहा.
प्रश्न क्रमांक एक, भूगोलाच्या अभ्यासासाठी क्षेत्रभेट आवश्यक असते. दुसरा प्रश्न, ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते. आणि तिसरा प्रश्न आहे, हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही कारणांची उत्तरं पुढे आपल्याला थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रत्येक कारणासाठी तीन गुण दिले जातील. प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एक गुण चार. एक, ॲमेझॉनच्या जलप्रणालीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दोन, क्षेत्रभेट म्हणजे काय आणि क्षेत्रभेटीत तुम्ही कोणते साहित्य बरोबर घ्याल? विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक, भूगोलाच्या अभ्यासासाठी क्षेत्रभेट आवश्यक असते. उत्तर एक, क्षेत्रभेट ही भूगोल या विषयासाठी अत्यंत महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. दोन, क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा व घटकांचा, प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. तीन, क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यांतील सहसंबंध जाणून घेता येतो. चार, क्षेत्रभेटीद्वारे संबंधित क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो आणि म्हणून भूगोलाच्या अभ्यासात क्षेत्रभेट आवश्यक असते. प्रश्न क्रमांक दोन, ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते. उत्तर एक, कॉफीच्या उत्पादनात ब्राझीलचा जगात प्रथम क्रमांक लागतो. दोन, जगातील कॉफीच्या एकूण उत्पादनापैकी सुमारे चाळीस टक्के कॉफीचे उत्पादन ब्राझील देशात होते. तीन, ब्राझील देशातून कॉफीची सर्वाधिक प्रमाणावर निर्यात केली जाते आणि म्हणून ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक तीन, हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या आहेत. उत्तर एक, हिमालयातील बहुतांश नद्या अति उंचावरील बर्फाच्छादित पर्वत शिखरांमधून उगम पावतात. दोन, उन्हाळ्यात बर्फ वितळल्यामुळे उन्हाळ्यातही या नद्यांना पाणी मिळते. तीन, पावसाळा, हिवाळा व उन्हाळा या तिन्ही ऋतूत पाणी पुरवठा होत असल्यामुळे हिमालयातील जवळजवळ सर्व नद्या बारमाही स्वरूपाच्या आहेत. प्रश्न क्रमांक चार, सविस्तर उत्तरे लिहा. एक, ॲमेझॉनच्या जलप्रणालीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. एक, ॲमेझॉन नदीचा उगम पेरू देशातील अँडीज पर्वतरांगेच्या पूर्व उतारावर होतो. दोन, निग्रो, जापुरा, पुरुस, झिंगू इत्यादी ॲमेझॉन नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. तीन, ॲमेझॉन नदीच्या पाण्याचे विसर्गाचे प्रमाण प्रचंड आहे. चार, ॲमेझॉन नदीतून सुमारे दोन लाख घनमीटर प्रतिसेकंद एवढ्या प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग होत असतो. पाच, ॲमेझॉन नदीच्या मुखाकडे गाळाचे संचयन फार मोठ्या प्रमाणावर होत नाही.
सहा, ॲमेझॉन नदीच्या पात्राची मुखाजवळील रुंदी एकशे पन्नास किलोमीटर आहे. सात, ॲमेझॉन नदीचे बहुतांश पात्र जलवाहतुकीस योग्य आहे. आठ, ॲमेझॉन नदी प्रणालीमुळे ब्राझीलच्या पश्चिम व उत्तर भागात मैदानी प्रदेश निर्माण झाले आहेत. ॲमेझॉन नदीच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश आढळत नाहीत. ही ॲमेझॉन नदीच्या जलप्रणालीची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न क्रमांक दोन, क्षेत्रभेट म्हणजे काय? क्षेत्रभेटीत तुम्ही कोणते साहित्य बरोबर घ्याल? उत्तर, एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय. क्षेत्रभेटीसाठी पुढील साहित्य बरोबर घेऊ. एक, माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी. दोन, स्थानाच्या दिशानिश्चितीसाठी होकायंत्र व सखोल अभ्यासासाठी नकाशे. तीन, क्षेत्रभेटीच्या हेतूनुसार माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली. चार, कामासाठी कागदी पिशव्या, टोपी, पाण्याची बाटली व प्रथमोपचार पेटी इत्यादी साहित्य बरोबर घेणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.